महाविकास आघाडीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार अमर काळे यांचा भरघोस मतांनी विजय झाला. महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांना पराभूत करून महाविकास आघाडीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार अमर काळे हे विजयी झाले. तेव्हा शास्त्री चौक येथे काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, तालुका युवक काँग्रेस व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी पेढे वाटून आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी कार्यकर्त्यांसोबत विजयाचा जल्लोष साजरा केला. श्री गणपती मंदिर शास्त्री चौक, त्याचप्रमाणे श्री गजानन महाराज शास्त्री चौक यांचे पूजन करून व श्री लाल बहादूर शास्त्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे हार घालून त्यांना वंदन करून माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले व जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांसोबत मिठाई वाटून विजयी झालेल्या उमेदवार अमर काळे यांचा विजयाचा जल्लोष साजरा केला. यावेळी महाविकास आघाडीचे मोठ्या संख्येत कार्यकर्ते उपस्थित होते.
भाऊ, आज जो लोकसभेचा निकाल लागलेला आहे, या निकालावर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
प्रतिक्रिया दोन प्रकारच्या राहतील, राष्ट्रीय स्तरावर आणि स्थानिक स्तरावर.
हो, मी सर्वप्रथम आपल्याला स्थानिक विचार.
का काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे उमेदवार अमरभाऊ काळे यांचा जवळपास वर्धा लोकसभा मतदारसंघात पंच्याहत्तर हजाराच्या वर मतांनी विजय झाला. DHAMANGAO रेल्वे विधानसभा मतदारसंघात वीस हजारांनी जवळपास ते पुढे आहेत आणि ही निवडणूक लोकांनी अंगावर घेतलेली होती. उमेदवार कोण आहे यापेक्षा महागाई, बेरोजगारी आणि भारतीय जनता पक्षानं दिलेली खोटी आश्वासनं, भ्रष्टाचार, E D, C B I, income tax डिपार्टमेंटचा अतिरेक याच्या विरोधात जनतेनं दिलेलं हे ठोस असं प्रत्युत्तर आहे. केंद्रामध्ये सुद्धा काठावर भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळत नाही आहे. काठावर कदाचित इंडिया आघाडीचं सरकार येईल, पण आमचे प्रयत्न पवार साहेब, आदरणीय राहुलजी, खरगे साहेब, उद्धवजी सगळे प्रयत्न करतायत की इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये यावं आणि या जनतेची गेल्या दहा वर्षामध्ये लूट झाली, खोट्या आश्वासनं मिळाले, त्याच्यापासून गरीब जनतेला मुक्तता मिळावी हीच अपेक्षा जनतेनं या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
भाऊ, एकंदरीत या निवडणुकीमध्ये जो प्रचंड उलटफेर झाला, अनेक दिग्गजांचे देऊळ पाण्यात गेले, या सर्व एकंदरीत परिस्थितीकडे भारताच्या तुम्ही कशा दृष्टिकोनातून पाहता?
शेतकऱ्यांचे झालेले हाल, गरीब माणसाला महागाईचे बसलेले चटके, महिलांना गॅस सिलेंडरच्या माध्यमातून बसलेले चटके, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर देशातल्या जनतेनं हिंदू मुसलमान, हिंदू बौद्ध या मुद्द्यांना बाजूला ठेवत जे मूळ विकासाचे मुद्दे आहेत त्यांना जनतेनं प्राधान्य दिलेलं आहे. महागाई, बेरोजगारी, तरुणांना रोजगार, शिक्षण, आरोग्य या सगळ्या मुद्द्यांना जनतेनं प्राधान्य दिलं आहे. हे जनतेचं, भारतीय जनतेचं अभिनंदन या निमित्ताने मी करतो.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.